शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. व्ही एस टी शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते. शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, आठ सहा दोन पाच शून्य सहा शून्य सात आठ सात.
नमस्कार, मी विकास मिरगणे, विकासनामा या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. भाजपचा तरुण चेहरा, आक्रमक आणि कर्जत तालुक्याच्या अध्यक्षपदी धुरा सांभाळणारे राजेश भगत आहे. आपण निवडणुकीनिमित्ताने चर्चा करतोय, कर्जतचं राजकारण कशा प्रकारे दिवाळीमध्ये सुरू आहे. सर, स्वागत आहे, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, नमस्कार.
सर
आणि विकासनामाच्या सर्वच प्रेक्षकांना माझ्याकडून दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक लागलेली आहे, कशा प्रकारे पक्षाची तयारी सुरू झालेली आहे? कारण आता भाजपा कर्जत मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी सावरतोय, बऱ्यापैकी प्लॅटफॉर्मवर येतोय, तर निवडणुका होत आहेत.
भारतीय जनता पार्टीची वाटचाल तुम्ही अगदी जवळून बघितलेली आहे आणि दोन हजार तेरा नंतर भारतीय जनता पार्टी ज्या प्रकारे वाढत आहे, आम्ही त्यासाठी दीपकजी बेहरे अध्यक्ष होते, त्याच्या आधी रमेशजी मुंडे अध्यक्ष होते, यांच्या काळामध्ये आम्ही गावागावामध्ये जाऊन ही भाजप वाढवण्यासाठी प्रयत्न केले आणि त्याची फळं दोन हजार सतराला आम्हाला मिळाली की पहिल्यांदाच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आम्ही स्वबळावर लढू शकलो आणि सगळ्या अठरा सीट आम्ही उभ्या केल्या होत्या, बारा पंचायत समिती आणि सहा जिल्हा परिषद. यश अपयश हे लागलेलं आहे, परंतु निवडणुका लढवून आम्ही जनतेत हा मेसेज देण्याचा प्रयत्न केला की कमळ आम्ही फुलवू शकतो आणि त्या प्रयत्नांना यश येताना दोन हजार एकोणीस नंतर मोठ्या प्रमाणात भाजपमध्ये इन्कमिंग झालं आणि आता भारतीय जनता पार्टी हा कर्जतमध्ये दखल घेण्याजोगा नक्कीच पक्ष झालेला आहे. आणि आत्ता सध्याची परिस्थिती बघता भारतीय जनता पार्टी आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मोठ्या प्रमाणावर आणि ताकदीने उतरण्याचा प्रयत्न करत आहे. आत्ताच आठ दिवसापूर्वी राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि राज्याचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण यांच्या उपस्थितीत आमची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये अतिशय चांगल्या सूचना सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी दिल्या. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री साहेबांनी चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. आमच्या जिल्ह्यातून चांगलं निवेदन झालेलं आहे आणि आम्हाला नक्कीच खात्री आहे की येणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये तसेच पंचायत समितीमध्ये तसेच आपल्या तालुक्यात असलेल्या कर्जत नगर परिषद असो किंवा माथेरान नगर परिषद असो, यामध्ये भारतीय जनता पार्टी सक्षमपणे उभी राहील.
सर, स्थानिक स्वराज्य जे आपण बघितलेलं आहे, किती जागा भाजपचे तीन आमदार झालेले आहे. भविष्यामध्ये आता भाजपा झेडपीपर्यंत जाऊ शकतो. एकेकाळी भाजपचं अस्तित्व नव्हतं, पण आता कुठंतरी अस्तित्व नंबर वन रायगडच्या राजकारणामध्ये तीन आमदार आहेत.
बघा, तीन आमदार हे तुम्ही म्हणताय, पण आमचे विधान परिषदेवरून सहा आमदार आहेत या रायगडच्या राजकारणामध्ये. दोन आम्ही पदवीधरमध्ये निवडून दिलेला आमदार आहे, शिक्षक आमदार हा आम्ही निवडून दिलेला आहे आणि त्याचबरोबर आमचा एक विधान परिषदेवर आमदार आहे. सर्व मिळून सहा आमदार आणि एक खासदार भारतीय जनता पार्टीचे आत्ता रायगडच्या राजकारणात आहेत आणि largest party Bharatiya Janata party आहे सध्या. त्याचबरोबर प्रत्येक ठिकाणी या भारतीय जनता पार्टीचं अस्तित्व असलं पाहिजे याचा सातत्याने प्रयत्न सन्माननीय रवींद्रजी चव्हाण आणि या जिल्ह्याचं नेतृत्व असलेले प्रशांतदादा ठाकूर हे करत आहेत आणि त्यांना आता जोड आता अतिशय चांगल्या प्रकारे धैर्यशील दादा दक्षिण रायगडमधून देत आहेत. त्याचबरोबर पंडित शेठ पाटील आलेले आहेत, पप्पू शेठ आलेले आहेत. त्याचबरोबर आमच्या इथे जे दोन आमदार आहेत ते दोन्ही आमदार मोठ्या प्रमाणावर प्रयत्न करतायत की भारतीय जनता पार्टी रायगड जिल्ह्याच्या राजकारणात मोठ्या प्रमाणावर उभी राहावी. महेश बालदींचा डॅशिंगपणा तुम्हाला माहीत आहे आणि अनुभवी असलेले माजी मंत्री राहिलेले रविशेठ पाटील सुद्धा भारतीय जनता पार्टीत आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा रथ या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये रोखू शकेल असं कोणी नाही. मला वाटतं की भारतीय जनता पार्टी आणि महायुती आता ह्या रायगडच्या राजकारणात वर्चस्व प्रस्थापित करेल.
सर, कर्जतच्या राजकारणात बोलूया. मग स्थानिक स्वराज्य संस्था आलेल्या आहे, काही शिवसेनासोबत बैठका चालू आहेत का, अजित पवार गटासोबत? जरी स्थानिक निवडणुकी दृष्टीने सगळे अधिकार बैठकीमध्ये तुम्हाला दिलेले आहेत, म्हणजे पक्षाला जे तुमचं म्हणणं कार्यकर्त्यांनी मांडावं आणि निर्णय स्वतंत्रपणे घेतला तरी चालेल अशी भूमिका पक्षाची, काय ठरलंय?
पक्षाची भूमिका जरी अशी असली तरी भारतीय जनता पार्टी ही एका चाकोरीत आणि सिस्टमॅटिक चाललेली पक्ष आहे. या पक्षाला शिस्त आहे आणि जरी स्थानिकांना निर्णय घेण्याचा अधिकार दिले असले तरी आमचे जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी, आमचे नेते प्रशांतदादा ठाकूर, महेशजी बालदी, याशिवाय आमचे मार्गदर्शक रवींद्रजी चव्हाण साहेब हे सगळे बसतील, या युतीबाबत योग्य ते आम्हाला मार्गदर्शन करतील. आम्हाला कोणाबरोबर ही युती चालणार आहे, महायुतीमध्ये लढायचं आहे एवढं मात्र नक्की मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे. शक्यतो आम्ही असा प्रयत्न करणार आहेत की मिळून मिसळून हा निवडणूक झाली पाहिजे, कारण हल्ली ग्रामपंचायतची जरी निवडणूक लढवायची असेल तरी युती लागते.
तरी पैसे
त्यामुळे सर्व विचार करता आपण जितके बेरजेचं राजकारण करू, राज्यात असो की केंद्रात असो, बेरजेचं राजकारण चालू आहे आणि बेरजेचं राजकारण करू ते आपल्याला फायद्याचं ठरणार आहे. त्या दृष्टिकोनातून आमचे संपूर्ण शंभर टक्के प्रयत्न आहेत की कोणत्याही पक्षाबरोबर एक युती व्हावी आणि युती करताना ती सन्मानजनक युती असावी, ज्याच्यामध्ये आम्हाला हव्या असलेल्या चांगल्या प्रकारच्या जागा त्या पक्षाने आम्हाला द्याव्या, दोन्ही पक्षांचा समान विचार करावा आणि एक समान सूत्र घेऊन आपण या पुढील वाटचाल करावी असा आमची प्रयत्न आहे. त्या दृष्टिकोनातून चांगल्या दृष्टीने सगळ्या लेवलला बोलणी चालू आहेत आणि येणाऱ्या काळात लवकरात लवकर याच्यावर आम्ही निर्णय घेण्याचा प्रयत्न करू आणि रवींद्रजी चव्हाण साहेब आणि प्रशांतदादा ठाकूर, अविनाशजी कोळी यांच्याकडून जे मार्गदर्शन येईल ते आम्ही स्वीकारू.
पण कर्जतचा नगराध्यक्ष करण्याची जी भाजपची राजकीय रणनीती आहे, यावेळेला भाजपचा नगराध्यक्ष होईल असं वाटतंय का? गेल्या वेळेला तुम्ही माघार घेता, परत प्लॅटफॉर्मवर जाता, परत एक बॅनर काढता, यावेळेला तर
मला शंभर नाही बॅनर काढता, ऐका ना, बॅनर काढताना पक्षाचा तो निर्णय झाला होता का हेही महत्त्वाचं आहे. कारण पक्ष, आमचा पक्ष कुठली घाई करत नाही, तुम्हाला माहिती आहे. आम्ही उगाचच एखाद्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आम्ही आमची उमेदवारी किंवा आमचा पक्ष जाहीर करत नाही. अशा प्रकारे ही पक्षशिस्त नाही आहे आमच्याकडे. आमच्याकडे बसून कोर कमिटी असो किंवा जिल्ह्याचं नेतृत्व असो, हे निर्णय दिला जातो. बघा, भारतीय जनता पार्टीच्या आमच्या राज्याच्या नेतृत्वाची इच्छा आहे की कर्जतचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा झाला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आमची बोलणी चालू आहे. आणि मला विश्वास आहे शंभर टक्के की यावेळेला भारतीय जनता पार्टीला नक्की यश मिळेल आणि भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष बसेल असा मला ठाम विश्वास आहे.
तुम्ही कुणाला पसंती देता नगराध्यक्ष पदासाठी?
नाही, नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार असा ठरत नाही, एखाद्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर बसून किंवा गप्पा मारताना ठरत नाही. मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की शिस्तप्रिय पक्ष आहे, अनेक इच्छुक उमेदवार आहेत ज्यांनी पक्षाकडे आपली इच्छा व्यक्त केलेली आहे आणि त्यांच्यातला तुल्यबळ उमेदवार ज्याच्यामध्ये सर्व क्षमता असतील, लोकाभिमुखता, लोकांमध्ये असलेली त्याची जनसंपर्क, त्याचबरोबर त्याचा असलेला इतर बाबतीतला निवडणुकीला सामोरे जाण्याची त्याची किती तयारी आहे, याचबरोबर त्या जो व्यक्ती निवडणुकीला सामोरं जाणार आहे त्याच्या किती सपोर्ट आहे त्याला, या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण नगराध्यक्ष पदाचा किंवा इतर नगरसेवक पदाची निवडणुकीला आपण उमेदवार ठरवणार आहोत. हे ठरवताना तिथे स्थानिक शहरात राहणारे जे कार्यकर्ते, पदाधिकारी यांचा विचार घेतला जाईल. त्याचप्रमाणे आमच्या शीर्ष नेतृत्वाकडून अनेक सर्वे केले जातात, त्या सर्वेंचा रिझल्ट बघितला जाईल. त्याच्यानंतर शीर्ष नेतृत्वाचं स्वतःचं ॲनालिसिस असतं, त्या ॲनालिसिस आणि ज्येष्ठांचं मार्गदर्शन याच्यातून एक निवडणुकीत प्रक्रियेमधून हा उमेदवार ठरणार आहे. त्यामुळे असंच कोणाला मी पसंती देणार किंवा कोणाला तुम्ही पसंती देणार या पद्धतीने ठरत नाही.
सर, आज पंचायत समितीची चर्चा सुरू आहे, तुमच्या मिसेसची पण एक चर्चा भाजपच्या गटामध्ये सुरू आहे. मिसेसला उपसरपंच त्या निवडणुकी रिंगणात उतरवणार?
बघा, आम्ही निवडणुकीच्या रिंगणात ऑलरेडी उतरलेलो आहोत. मी असो किंवा माझी पत्नी असो, माझा भाऊ असो, आम्ही निवडणुका लढवलेल्या आहेत आणि निवडणुका लढणार आहोत पुढे. आम्ही नेहमी पक्षाच्या आदेशाची वाट बघत असतो की पक्षाने एखादा आदेश दिला की इथे तुम्ही लढा किंवा या ठिकाणी तुम्ही लढणं योग्य आहे. आमच्या जनतेतल्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आणि पक्ष नेतृत्वाचं म्हणणं हे लक्षात घेऊन आम्ही निवडणुका नक्की लढू. पण शंभर टक्के सांगतो की आम्ही निवडणुकीला केव्हाही तयार असतो, कारण आम्ही ज्या पक्षाचं काम करतो तो निवडणुका लढणारा आणि जिंकणारा पक्ष आहे आणि त्यातूनच पक्षाची आणि आमची स्वतःची वैयक्तिक उन्नती होत असते. त्यामुळे जी निवडणूक आम्हाला सांगितली जाईल ती शंभर टक्के आम्ही लढू.
अजित पवार गटासोबत युती करायला आवडेल?
आम्हाला कोणी चालणार आहे, आम्हाला कोणाचं वावडं नाही.
आम्हाला जो पक्ष, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे, जो सन्मानजनक आम्हाला वाटा देईल आणि सन्मानाने आम्हाला वागवेल त्याच्याबरोबर जायला आम्हाला कुठलीच हरकत नाही,
सध्या आमदार सन्मानाने वागवत नाही अशी भाजपामध्ये काही लोकांची भूमिका आहे. तसं
असं मला वाटत नाही. कारण कसं आहे की या जेवढ्या कार्यकर्त्यांना आपण भेटतो, कार्यकर्ते कोणावर खुश असतात, कोणावर नाखुश असतात. शंभर टक्के कोणाला सॅटिस्फाय करणं कोणाला शक्य नाही. मला माहिती आहे केंद्रातलं सरकार आमचं अतिशय चांगलं काम करतंय, नरेंद्रजी मोदी यांचं. लोक सॅटिस्फाईड आहेत का? अनेक प्रकारच्या तक्रारी करणारे पण लोक आहेत. त्याचप्रमाणे आमचे मुख्यमंत्री अतिशय चांगलं काम करतात, तक्रारी करणारे लोक आहेत. लोकप्रतिनिधींच्या विरोधात तक्रारी शंभर टक्के असतात, पण आजच्या स्थितीला ते आपल्याला विचारात घेत आहेत का? तर शंभर टक्के घेत आहेत. ते आपल्याला मानसन्मान देत आहेत का? शंभर टक्के देत आहेत. आता एखाद्या कार्यकर्त्याची कोणाची तक्रार असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, काय असेल ते दूर केलं जाईल. पण एवढं नक्की आहे की आमदारांच्या वागण्यामध्ये अतिशय फरक पडलेला आहे आणि शंभर टक्के ते भारतीय जनता पार्टीला एका रिस्पेक्टने बघतात आणि रिस्पेक्टने बोलतात. आता मध्यंतरीच्या तुमच्या मुलाखती झालेल्या आहेत, त्यांनी सांगितलं की भारतीय जनता पार्टीला आम्ही सन्मानाने बरोबर घेऊ इच्छितो. त्यामुळे आम्हाला जो जो सन्मानाने वागवतो त्याच्याबरोबर जायला कुठलीच हरकत नाही.
जसं ठाकरे गट सुद्धा तुमच्याशी मैत्री करायला तयार आहे, एक नवीन समीकरण, मग ठाकरे गट सोबत आलात तर काय अडचण आहे का?
शंभर टक्के. आम्हाला ज्या सूचना आहेत की आम्हाला जे सरकार आत्ता सत्ता स्थापन केलेली आहे, एन डी एचं सरकार केंद्रामध्ये आहे, राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, या सरकारमध्ये असलेल्या घटक पक्षांबरोबर जाण्याचा आमचा प्रिफरन्स आहे. जरी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कोणाबरोबरही जा असं जरी सांगितलं असलं तरी पक्षाची ठरलेली विचारधारा, कॉमन मिनिमम कार्यक्रम हा सगळा लक्षात घेता आम्हाला महायुतीतल्या घटक पक्षांबरोबरच जायला आवडेल आणि तेच करायला पाहिजे असं मला वाटतं.
किंवा ते राजेश भगत यांनी दिलखुलास मुलाखत केलेले, पक्षांतर असेल, पक्षाची भूमिका असेल किंवा पक्ष आगामी काळामध्ये निवडणुकीच्या दृष्टीने काय करतंय हेच त्यांनी मुलाखतीत सांगितलं. सर, तुम्ही आमच्याशी खास बातचीत केली, धन्यवाद.
धन्यवाद सर.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.